नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी जी के या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर कोतवाल भरतीसाठी काही महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, कोणत्या कायद्यानुसार वंश परंपरागत पद्धतीने कोतवालाची निवडणूक करण्याची प्रक्रिया बंद करण्यात आलेली आहे? प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, मुंबई कनिष्ठ गाव निर्मूलन कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न. तर मुंबई कनिष्ठ गाव निर्मूलन कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न या कायद्यानुसार पहा, वंश प परंपरागत पद्धतीने कोतवालाची निवडणूक करण्याची प्रक्रिया ही बंद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणती व्यक्ती ही अहिल्यानगर जिल्ह्याशी संबंधित नाही? तर ऑप्शन क्रमांक चार, मोहम्मद शाह रंगीला. तर मोहम्मद शाह रंगीला हा जो व्यक्ती आहे तर तो अहिल्यानगर या जिल्ह्याशी संबंधित नाही. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, सुचेता कृपलानी. तर पहा, भारतातील पहिले महिला मुख्यमंत्री कोण आहे तर ती सुचेता कृपलानी. तर पहा, सुचेता कृपलानी या सन एकोणीसशे त्रेसष्टमध्ये, कधी सन एकोणीसशे त्रेसष्ट या वर्षी पहा यू पीच्या कोणत्या उत्तर प्रदेश या राज्याच्या त्या पहिल्या मुख्यमंत्री झालेल्या आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, प्रत्येक गावाकरिता किमान एक व कमाल तीन कोतवालाची नेमणूक करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, तहसीलदार. तर पहा, प्रत्येक गावाकरिता किमान एक कमाल तीन कोतवालाची नेमणूक करण्याचा अधिकार हा तहसीलदार यांना आहे. प्रश्न क्रमांक पाच, आशियातील नोबेल म्हणून कोणता पुरस्कार ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, रेमन मॅगसेसे. तर आशियातील नोबेल म्हणून रेमन मॅगसेसे या पुरस्काराला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सहा, शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, महात्मा फुले. तर महात्मा फुले यांनी पहा शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ लिहिलेला आहे.
प्रश्न क्रमांक सात, महसुली कार्यासाठी कोतवालवर नजीकचे नियंत्रण ठेवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तलाठी. तर पहा, महसुली कार्यासाठी कोतवालवर नजीकचे नियंत्रण ठेवण्याचा अधिकार हा तलाठीला असतो. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणता तालुका हा अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये येत नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन आष्टी. तर पहा, आष्टी हा जो तालुका आहे तर तो अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये येत नाही. प्रश्न क्रमांक नऊ, कोतवाल जेव्हा रजेवर असतो तेव्हा त्याचे कामकाज कोण पाहतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, शेजारच्या गावातील कोतवाल. तर पहा, कोतवाल जेव्हा रजेवर असतो तर त्याचे कामकाज हा शेजारच्या गावातील कोतवाल हा पाहत असतो. प्रश्न क्रमांक दहा, पंडित हरिप्रसाद चौरासिया खालीलपैकी कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक बासरी. तर पंडित हरिप्रसाद चौरासिया बासरी हे वाद्य वाजवण्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक अकरा, कोतवाल आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतो? तर ऑप्शन क्रमांक एक तहसीलदार. तर पहा, कोतवाल आपल्या पदाचा राजीनामा हा तहसीलदार यांच्याकडे ते देतो. प्रश्न क्रमांक बारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा प्रवेश दिन विद्यार्थी दिवस खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, सात नोव्हेंबर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा प्रवेश दिन विद्यार्थी दिवस हा सात नोव्हेंबर हा दिवस आहे. प्रश्न क्रमांक तेरा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक एक जुलै दोन हजार चोवीसमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जुलै दोन हजार चोवीसमध्ये ती सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या साली संसदेने भारतीय नागरिकत्वाचा कायदा केला? तर ऑप्शन क्रमांक दोन सन एकोणीसशे पंचावन्न. तर पहा, सन एकोणीसशे पंचावन्न या साली संसदेने भारतीय नागरिकत्वाचा कायदा हा केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सूर्यकिरण हा युद्ध अभ्यास भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक नेपाळ. तर पहा, सूर्यकिरण हा जो युद्ध अभ्यास आहे तर तो पहा भारत आणि नेपाळ या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, पोलाद तयार करण्यासाठी कोणता धातू वापरतात? तर ऑप्शन क्रमांक दोन लोह. तर पोलाद तयार करण्यासाठी पहा लोह हा धातू प्रामुख्याने वापरतात.
पुढचा प्रश्न, काटेरी वनात प्रामुख्याने कोणते वनस्पती सर्वत्र आढळते? तर ऑप्शन क्रमांक एक बाभूळ. तर पहा, काटेरी वनात प्रामुख्याने बाभूळ ही वनस्पती सर्वत्र आढळते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मोहिनी अट्टम हा नृत्यशैली कोणत्या राज्यात विकसित झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक केरळ. तर मोहिनी अट्टम ही जी नृत्यशैली आहे तर ती पहा केरळ या राज्यामध्ये ती विकसित झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, यंग बंगाल या चळवळीस खालीलपैकी कोणी अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार सर हेनरी व्हिनियन. तर सर हेनरी व्हिनियन याने पहा यंग बंगाल या चळवळीस अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिलेली होती. प्रश्न क्रमांक वीस, ब्राह्मो समाजाची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा राजा राम मोहन रॉय यांनी. तर ब्राह्मो समाजाची स्थापना ही राजा राम मोहन रॉय यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकवीस असा आहे, भारतातील एकशिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध असलेले काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा आसाम. तर भारतातील एकशिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध असलेले काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे पहा आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बावीस, भारतीय आरमाराचे जनक म्हणून कोणाला म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा राजा शिवछत्रपती. तर भारतीय आरमाराचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांना मानले जाते किंवा म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तेवीस, नागालँड या राज्याची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक कोहिमा. तर नागालँड या राज्याची राजधानी कोणती आहे? तर ती कोहिमा आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, स्वातंत्र्य भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन सी राजगोपालचारी. तर पहा, स्वातंत्र्य भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? तर ते सी राजगोपालचारी हे होते. प्रश्न क्रमांक पंचवीस, दरवर्षी कोणता दिवस राष्ट्रीय मतदान दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा पंचवीस जानेवारी. तर पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सव्वीस, इंडिया फॉर इंडियन्स ही घोषणा डॅश यांनी केलेली होती. तर ऑप्शन क्रमांक तीन पहा स्वामी दयानंद. स्वामी दयानंद यांनी पहा इंडिया फॉर इंडियन्स ही घोषणा केलेली होती.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, कर्नाळा पक्षी अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, रायगड. तर कर्नाळा पक्षी अभयारण्य हे महाराष्ट्रातील रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, रवींद्रनाथ टागोर. तर जनगणमन हे राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. तर बंकिमचंद्र चटर्जी यांचं राष्ट्रगान कोणतं आहे? तर ते वंदे मातरम. कोणतं आहे? वंदे मातरम हे बंकिमचंद्र चटर्जी यांचं राष्ट्रगान आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार, दादाभाई नौरोजी. तर भारताचे पितामह म्हणून पहा दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तीस, गोदावरी नदी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून उगम पावते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, नाशिक. तर गोदावरी ही नदी महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यातून उगम पावते. नाशिक जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातून? तर ते त्र्यंबकेश्वर. कोणतं आहे? त्र्यंबकेश्वर या तालुक्यातून ती उगम पावते. प्रश्न क्रमांक एकतीस, आशिया खंडातील सर्वात पहिला सहकारी कारखाना कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, प्रवरानगर. कुठे? प्रवरानगर या ठिकाणी आशियातील सर्वात पहिला सहकारी कारखाना आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, खालीलपैकी कोणत्या नदीला तांबडी नदी म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार, ब्रह्मपुत्रा. तर ब्रह्मपुत्रा या नदीला तांबडी नदी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस नोबेल पुरस्कार मिळालेला नाही? तर ऑप्शन क्रमांक चार, सी रंगराजन. कोण आहे? सी रंगराजन या, या व्यक्तीस नोबेल पुरस्कार हा मिळालेला नाही. प्रश्न क्रमांक चौतीस, महाराष्ट्रात गणेशोत्सव आणि शिवजयंती कोणी सुरू केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, लोकमान्य टिळक. तर महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सव आणि शिवजयंती ही पहा लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, भारतात पहिली रेल्वे कोणत्या वर्षी धावली? तर ऑप्शन क्रमांक तीन, इसवी सन अठराशे त्रेपन्नमध्ये. तर भारतामध्ये पहिली रेल्वे ही इसवी सन अठराशे त्रेपन्न या वर्षी धावलेली आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेले शहर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, पुणे. तर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुणे हे शहर प्रसिद्ध आहे.
प्रश्न क्रमांक सदतीस, सन एकोणीसशे बत्तीसचा पुणे करार हा महात्मा गांधी आणि डॅश यांच्यातील एक करार होता. तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, बी आर आंबेडकर. तर एकोणीसशे बत्तीसचा पुणे करार हा महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यातील एक करार होता. प्रश्न क्रमांक अडतीस, वर्धा व पैनगंगा नदीच्या एकत्रित पात्रास काय म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, प्राणहिता. तर वर्धा आणि वैनगंगा नदीच्या एकत्रित पात्रास प्राणहिता असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, मधुमेह विकारामध्ये डॅशचा वापर केला जातो. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक. तर पहा, मधुमेह विकारामध्ये इन्सुलिन कशाचा इन्सुलिनचा वापर हा केला जातो. प्रश्न क्रमांक चाळीस, खालीलपैकी कोणता रोग हा व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, मुडदूस. तर मुडदूस हा जो रोग आहे तर तो पहा व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होतो.